रोज रोज मुलांना टिफिनला काय द्यायचं प्रश्न पडतो. त्यातल्या त्यात तो पदार्थ पोटभरीचा असला पाहिजे, मुलांना तो आवडला पाहिजे, डब्बा रिकामा वापस आला नाही पाहिजे आणि झटपटही झाला पाहिजे. तर आज मी तुम्हाला अतिशय सोपी रेसिपी दाखवणार आहे, जी अगदी करायला सोपी आहे, कमी साहित्यात तयार होते, त्याचबरोबर मुलांनाच काय सगळ्यांनाच आवडेल अशी रेसिपी आहे. तर मिक्सरचं छोटं भांडं घेतलंय आणि पनीर घेतलेलं आहे. पनीरचे छोटे छोटे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे किंवा तुम्ही
किंवा तुम्ही दुधाचा छेना तयार करून देखील वापरू शकता, फक्त त्यामध्ये पाणी नसलं पाहिजे. त्यानंतर यामध्ये साखर घालायची आहे. तर जवळपास शंभर ग्रॅम एवढं पनीर आहे, त्यानुसार इथे मी चार चमचे साखर घातलेली आहे आणि इलायची पावडर घालायची आहे. फक्त हे तीन साहित्यात आपली ही रेसिपी तयार होणार आहे. मिक्सरला एकदा फिरवून घ्यायचं. तर साखर घातल्यामुळे काय होतं, मिक्सरला फिरवल्याने हे मिश्रण थोडंसं ओलसर तयार होतं. तर तुम्ही फक्त पनीरच आधी मिक्सरला फिरवून घ्यायचं आणि त्यानंतर त्यामध्ये पिठी साखर मिक्स करू शकता, जेणेकरून हे मिश्रण जास्त ओलसर होणार नाही. तर मी सकाळी सकाळी ही प्रोसेस केली होती, कारण मला सकाळचा टिफिन बनवायचा होता, त्यासाठी मी झटपट मिक्सरला फिरवून घेतलं. तुम्ही इथे पिठी साखर देखील वापरू शकता. त्यानंतर पीठ मी आधीच मळून ठेवलेलं होतं, पीठ छान मुरलेलं आहे. छोटासा पिठाचा गोळा घ्यायचा, पीठ लावून थोडासा लाटून घ्यायचा. त्यानंतर तयार केलेलं मिश्रण जे आहे व्यवस्थित पुरीच्या मधोमध ठेवायचं आहे आणि तुमच्या आवडीनुसार कमी अधिक भरू शकता. बघू शकता जेवढा उंडा घेतला होता तेवढंच मिश्रण मी इथे भरलेलं आहे. त्यानंतर जसं आपण पुरणपोळीसाठी पुरण भरून पुरणाचा उंडा करतो त्याप्रमाणे ही प्रोसेस करायची आहे, किंवा पराठे बनवतो त्याप्रमाणे सगळी प्रोसेस करायची आहे, कारण आपण हा पनीरचा स्वीट पराठाच बनवत आहोत. तुम्ही ही रेसिपी कधी खाल्ली आहे का, कधी केली आहे का, मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर व्यवस्थित पॅक करून हातावर थोडं दाबून घ्यायचं, त्यानंतर पीठ लावायचं आहे गव्हाचं. पारी बनवता येत असेल तर अशा पद्धतीने पारी बनवू शकता किंवा पोळपाटावर ठेवून थोडंसं थापून घ्या, म्हणजे आतलं मिश्रण जे आहे व्यवस्थित सगळ्या बाजूने पसरलं जातं. तर मस्त पारी लाटून घेतली की हा पराठा बनवून घ्यायचा, एकदम हलक्या हाताने लाटायचा आहे. तर इथं हे जे मिश्रण आहे पनीरचं थोडंसं ओलसर झालंय, त्यामुळे थोडंसं बाहेर येऊ शकतं, पण मी तुम्हाला जी पिठी साखरेची आयडिया दिली आहे ना ती तुम्ही करा, मिश्रण जास्त ओलसर होणार नाही. तर बघू शकता मस्त असा पराठा लाटून घेतलाय. आधी तवा गरम करून घेतला, त्यावर तूप घातलेला आहे जेणेकरून पराठा त्याला चिकटला नाही पाहिजे. त्यानंतर अगदी मंद ते मध्यम आचेवर हा पराठा खरपूस तूप, बटर किंवा तेल लावून भाजून घ्यायचा आहे. आहे ना सोपी पद्धत, एकदा नक्की करून बघा, मुलांनाच काय मोठ्यांना देखील खूप आवडेल. तर मी दाखवलेल्या प्रमाणामध्ये माझे चार पराठे तयार झाले. मला सकाळी दोन टिफिन बनवावे लागतात, तर मुलींसाठी दोन दोन पराठे दिले, त्याचबरोबर थोडेसे फ्रूट्स देखील दिले. अशा पद्धतीने माझा आजचा हा टिफिन तयार झाला.
तर बघू शकता मस्त असा टम्म आपला हा पराठा फुगलेला आहे. जेवढा पिठाचा गोळा घेतला होता तेवढंच पनीरचं मिश्रण घातलं, त्यामुळे छान गुबगुबीत असा हा पराठा तयार झालेला आहे. मस्त तूप लावून या पराठ्याचा रोल बनवायचा. याबरोबर दुसरं काहीही खायला नाही दिलं तरीही असाच हा पराठा खायला मस्त लागतो. तर ज्याला कुणाला तुम्ही हा पराठा खायला दिला ना तो कधीच याची चव विसरणार नाही. खुसखुशीत असा तयार होतो. बघू शकता मस्त असा आपला हा पराठा तयार झाला. मी दाखवलेल्या प्रमाणामध्ये चार पराठे तयार झाले, पण मी सकाळीच्या वेळी घाईत होते त्यामुळे झटपट टिफिन पॅक केले आणि एक पराठा तुम्हाला इथे दाखवलेला आहे. बघू शकता दिसायला जेवढा सुंदर दिसतोय चवीला तेवढाच अप्रतिम झालेला आहे. बघू शकता आतमध्ये पनीर छान असं पसरलेलं आहे. तर कोणताही मसाला न वापरता, जास्त वेळ न घालवता अगदी कमी साहित्यात झटपट होणारी रेसिपी आहे. तुम्ही पनीरचं जे मिश्रण आहे रात्रीचं बनवून ठेवू शकता, त्यामुळे अगदी सकाळी अजून झटपट तुमचा टिफिन तयार होईल. तर अतिशय सोपी आणि मस्त रेसिपी आहे. आवडल्यास नक्की फॉलो करा चॅनलला, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन देखील प्रेस करा. आजचा हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या वेळातला वेळ काढून पाहिला त्यासाठी मनापासून खूप खूप धन्यवाद.